पुढच्या गुरुवारी आहे, मार्गशीर्षातलाच गुरुवार आहे, उपवास करायचा आहे, पण अमावस्या असल्यामुळे उद्यापन आज करतोय चौथ्या गुरुवारी.
ते एक बरं आहे की सगळ्या भाज्या आपण खातो म्हणून, आता ढेमसं नाव ऐकलं तरी पण बरेच लोक खात नाही. झोपायचंय का? नाही. तू लप, तू लप, आजीच्या मागे लप. हा काजलच्या भाऊने रंगवलेला आहे आणि स्वतः बनवलाय. मातीचा आहे तो गाईज, माहिती आहे का? चार्जिंग करायला जातो, आमची चार्जिंग डाऊन करायसाठी तो चार्जिंग करायला जातो. त्याला लागून गेला, नमस्कार करायला गेला होता.
जय बाप्पा. अगं त्याला काय
हे बघा डेकोरेशन कसं केलेलं आहे. मागच्या वर्षी शमुकी ज्योतू होता.
5-6 महिन्याचा होता, 6 महिन्याचा.
मी आता मोठू झाला.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. Good morning everyone. So guys, good morning म्हणू शकते कारण 12 वाजलेले नाही आहेत, पण अगदीच 12 वाजेच्या दिशेने आहेत, 12 वाजलेले नाही आहेत अजून, म्हणून गुड मॉर्निंग म्हणते आहे. तर बाय the आजचा वार आहे गुरुवार आणि गुरुवारी असतो. सध्या मार्गशीर्ष महिना चालला आहे, त्यामुळे आईचा आणि काजलचे उपवास चाललेले आहेत. आज उद्यापन आहे. आज संध्याकाळी आई बायकांना बोलवणार आहे, हळदी कुंकू वगैरे देणार आहे आणि ते करणार आहेत. संध्याकाळी दाखवेल मी तुम्हाला, संध्याकाळी पण सांगेल. आणि जेवणाला आता कोण राहतं ज्यांचं म्हणजे जेवण करतील असे, मी, पप्पा आणि दादा, आम्ही तिघच जण आहोत. आमच्यासाठी स्वयंपाक केला गेलेला आहे. पण हे लोक जे उपवासाला खातात ते आता आम्ही सगळेजण खातो. <laughs> तो एक माहिती का, एक ना व्हिडिओ पाहिलेला होता की एक व्हेज फ्रेंड असतो, एक नॉनव्हेज फ्रेंड असतो. जो नॉनव्हेज खातो, एक व्हेज फ्रेंड व्हेज खाणारा असतो. मग व्हेज खाणारा व्यक्ती बिचारा आपलं अन्न ना ते नॉनव्हेज खायला देतो. मग नॉनव्हेज खाणारा काय करतो, तो नॉनव्हेजही खातो आणि तो व्हेजही खातो. पण व्हेज खाणाऱ्याचं असं नाही होत. व्हेज खाणाऱ्याला जे आहे तेच खावं लागतं, जो फ्रेंड खातो ते त्याला मिळत नाही. तसंच आहे ते. <laughs> अगदी विचित्र आणि चुकीचं उदाहरण दिलं आहे मी, पण असू द्या. पण त्यांनी जे फराळाचं जे केलेलं असतं ते आम्हा सगळ्यांना मिळतं, पण आमचं केलेलं त्यांना मिळत नाही. बॅड जोक होता. तर सगळ्यात पहिले ना फराळाचं काय केलेलं आहे ते दाखवते. सो आईने ना थालीपीठ करणार, तिने लावून ठेवलेलं आहे. ती म्हणे गरम गरम खाऊ, त्याच्यामुळे तिने ते केलेलं नाही आहे अजून थालीपीठचं. आणि आता मी तुम्हाला आम्ही जेवायचं काय आमचं ते दाखवते. तर फ्लावरची भाजी पोळी केलेली आहे आम्हा 3 जणांसाठी. काय गणी, गणी काय चाललंय? गणी पाहते TV. छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल. बरं हे बघा शंभूसाठी काय आणलेलं आहे, डायपर आणलं आहे. सो गाईज, आमच्या घराजवळ आहे ना आमचं मेडिकल आहे, जिथे आम्ही नेहमी जातो वगैरे. तर त्या काकांना आम्ही सांगितलं की मोठं हगीजचं पॅक आणा म्हणून, कारण आता लागतंच डायपर लागतं, तर थोडं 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 आणण्यात काय अर्थ. तर हे बघा, हे डायपर आणलं, याच्यामध्ये 1 किंवा 2 असेल फक्त.
आवाज आहे ना.
हां, 2 लिहिले, 2 लिहिलेले आहे, म्हणजे 2च त्याच्यामध्ये डायपर्स निघतील, तर ते कुठे पुरणार आहे.
चिमटा सारखं चिमटा नको घेऊ.
मग आम्ही आमच्या काकांना सांगितलं मोठं पॅक घेऊन या, मोठं पॅक घेऊन या.
बोलत आहे ना, त्या दूर गेला, येत आहे त्या, येत आहे.
मागच्या वेळेस त्यांनी आणलं होतं, यावेळेस त्यांच्या तो संपलं आहे, म्हणून आपण म्हटलं 2 दिवसासाठी का होईना काहीतरी पाहिजे म्हणून घेऊन आलेला आहे दादा.
शिवशी शिव करून येत आहे ते.
आणि त्यांना मोठं सांगितलं तर ते घेऊन येणार आहे. काजलचा जेवायचा टाईम झालेला आहे, फराळाचा. काजल, मी आत्ताच सांगितलं की म्हटलं आम्ही <laughs> काय काय पॉझिटिव्ह हे सांगितलं की फराळ जे करतात म्हटलं त्यांचं फराळ केलेलं आम्हाला चालतं, पण आमचं तुम्हाला चालत नाही.
काय सांगितलं?
मग
मग जरा अनुभवाला दे बरं आम्हाला. आज केलेलं थालीपीठ, तर ते थालीपीठ ते खाऊन राहिलेली बट आपण जे नाही खात, म्हणजे ज्यांचा उपवास नाही ना त्यांना ते उपवासाच्या पदार्थांचं फार आकर्षण असतं, आणि जे उपवास करतात त्यांना असं वाटतं की आता नको झालं.
आणि घे.
हा दे हे पहा, धन्यवाद.
आम्ही आजच उद्यापन करतो. पुढच्या गुरुवारी आहे, मार्गशीर्षातलाच गुरुवार आहे, उपवास करायचा आहे, पण अमावस्या असल्यामुळे उद्यापन आज करतोय चौथ्या गुरुवारी.
हा,
आणि पुढच्या गुरुवारी गेलं तरीही चालणार आहे.
पुढचा गुरुवार हा आहे, चालेल, तसं काही पण आम्ही आम्हाला उद्याच आजच केलं पाहिजे असं काही नाही, पुढच्या गुरुवारी पण चालेल.
असं काही नाही आहे की आज करावं
पण आज काही काम नाही आम्हाला,
पण अमावस्या असल्यामुळे आज करून घेऊ.
असं नाही आहे.
अमावस्या पण आहे आणि आम्हाला कामही आहे, तर आज करून घेतो आम्ही. पुढच्या गुरुवारी जमलं नाही तर
आणि पुढच्या गुरुवारी काय 14 पण काय तारीख आहे उद्या? पुढच्या गुरुवारी
कोणती
11 गुरुवारी, 11 तारीख आहे.
11 तारीख आहे.
पाचवा गुरुवार आहे मार्गशीर्षातला चौथा गुरुवार.
हो ना, हो ना, कळलं मला. मग आजच करणार आहे, आजच सगळ्यांना बायकांना बोलवायला जायचंय मला.
हो जा.
कळलं मला. सो गाईज, आज आमच्याकडे ना अष्टमी आहे. अष्टमीच्या आमच्याकडे दरवेळेस पाठ असतात, तुम्हाला तर माहितीच आहे, मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. तर गुरुजी काका आलेले आहे, ते वरती पाठ वाचतात. ते मी एकदा चेक करून येते. तेलाचा तुपाचा दिवा कंटिन्यू चालू ठेवावा लागतो ना. तुपाच्या दिव्यात इनफ तूप आहे. तू आला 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 आहे भांडे अंडे आजी नाही बघ, तिकडे नाही गेली आजी. हो तुला बरं सापडतं रे वस्तू. कुठे गेली आजी? हे आजी आमचे ना शेवटी मावशी जे आहे ना आमच्या भांडे घासायला येतात त्या तिथे शेवटी आमचं बेसिनसारखं हे केलेलं आहे आम्ही, बाथरूमसारखं. आम्हाला तिकडनं इकडे आणत बसावं लागतात प्रत्येक वेळेस. कुठे गेला उंदीर? हा बा इथे आजी आली इकडनं.
चलो मम्मी.
इकडे इकडे आजी. आजी घरात गेली, घरात बघ, घरात चालली. जा घरात जा. हे पहा आम्ही ना इथे अशी सोय केलेली मागे. हाय आचल, झालं का जेवण? झालं? काय करते मग? बोरं खाते का? <laughs> का मी सांगत होते आम्ही इथे भांडे घासायला येतात ना मावशी, सकाळ संध्याकाळ दोन वेळेस आम्हाला ते भांडे तिकडे न्यावे लागतात. तू लप, तू लप, आजीच्या मागे लप, आजीच्या मागे लप ना.
डोक्याला लागलं ग, डोक्याला लागलं ग बंबूच्या.
मी लपाछपी खेळते. हां हां हां, जा जा.
ये इकडे.
शंभू शंभू माझी सोनी, लप ना तू, लप ना, मी पकडते तुला.
अरे अरे बॉम्बे, मला बॉम्बे आहे तो बॉम्बे.
शंभू
कोण मस्ती करतोय हो आत्या?
अच्छा.
थांब
शंभूची फुल एनर्जी चार्जिंग फुल झालेली आहे.
भांडे घासते आणि
तो झोपायला जातो ना तर तो चार्जिंग करायला जातो. का चार्जिंग करायला जातो? आमची चार्जिंग डाऊन करायसाठी तो चार्जिंग करायला जातो. तो फुल चार्ज आहे आता, आणि आता आमची चार्जिंग डाऊन करेल तो.
मस्त 2 तास झोपून जाते. 1-1.5 तास झोपतो आता, अगदी 2 तास नाही झोपत पूर्वीसारखा, पण फुल चार्ज होऊन येतो आणि आपली चार्जिंग डाऊन करतो. आधीच आपली 70% 60%वर चार्जिंग आलेली असते, तर तो आणखी डाऊन करायचं काम करतो. काय झालं हाताला? काय झालं दाखव. शिशी झाले? तू हातात हात कुठे बुचकाळले? दाखव मला. काही नाही बंबू, जा ना, नीट बोल. हॅपी.
ना.
ए ए गुंडी, थांब जरा.
पोकळ नाहीये.
सकाळी संध्याकाळी आईला ना सगळ्या बायांना बोलवणार आहे ना, तर केळं आणून ठेवले आहे आणि गुरुवार होता तर गुरुवारच्या पोथी, हे पोथ्या पण आणून ठेवल्या.
मातीचं आहे का?
पोथी, केळं आणि ना पप्पांना सांगितलं होतं गजरा आणायला सांगितलं होतं. गजरे सगळं द्यायचं आहे आज. आता हे सगळं तर तुम्हाला दाखवलं ना, आता मी तुम्हाला आणखी एक गंमत दाखवते. हे बघा, हा जो मुखवटा आहे ना, हा काजलच्या भाऊने रंगवलेला आहे आणि स्वतः बनवला आहे. मातीचा आहे तो गाईज, माहिती आहे, पूर्ण भरीव आहे. मूर्तिकार आहे ते, मोठ्या मोठ्या मूर्त्या बनवतात देवीच्या, गणपतीच्या, अशा आपण जसं कारखान्यात जातो ना तसं. इतकं सुंदर रंगवून दिलेलं आहे. फक्त एकच आहे, हा आम्हाला लावायचा आहे, पण हा थोडासा पूर्ण भरीव आहे ना हा, तर लावायचा कसा त्याचं आम्ही डोकं लावून राहिलो आहे. पण किती मस्त रंगवला आहे, पण डोळे बिळे मस्त.
अगं त्याच्या मूर्त्यांना इतका कडे जातो तो, मोठ्या मोठ्या मूर्त्या विकतो.
काय म्हटले? हां.
लोक घरी येतात घ्यायला, तो जात नाही कुठे बनवायला.
अमेझिंग केलंय, मस्त केलंय पण एकदम. शंभूच्या बारशाला आला होता ना तेव्हा दिलं होतं है ना, बारशाच्या वेळेसच मिळालं ना.
हो.
हां.
भरीव आहे ना, त्याच्यामध्ये जरा
कसला आवाज येतोय?
ती वाजवते.
नको.
ती विचार करते काजल की काय कसं लावायचं वगैरे. हे थोडं भरीव असल्यामुळे ना जड होतोय तो वजनाला, पूर्ण मातीचा आहे ना, त्याच्यामुळे थोडं वजनाला जड भरतोय. पण कसं लावावं आता, ते नारळाला लावायचं होतं आम्हाला. हे बघा कसं लावावं ते सुचत नाही, पण मस्त रंगवलं एकदम. कसं सांगितलं सांगा बरं कमेंट्समध्ये, तुम्हाला आवडलं का? आमचे शंभूराजे बसायचं नाव नाही घेत शांत. आता पडले. कुठं लागलं होतं शंभू मगाशी पडला होता तेव्हा? बाहेर पडला, एकदम रडायचा आवाज आला. म्हटलं हा झालं काय, झालं काय, घाबरून गेलो आम्ही पहिल्यांदा. कुठे लागलं होतं तेव्हा?
नको थांब, मी
कुठे लागला? इथे लागलं, इथे डोक्याला.
मग वर जाऊनच करून घेऊ ना.
सो गाईज, शंभू आज शंभूची आई आणि आजी वरती गेलेले आहे तयारी करायला. त्यांना ती ठेवायचा आहे तो मुखवटा, तर ॲडजस्टमेंटसाठी वेगवेगळे प्रयोग चालले. बागे मागे बघा कसे झेंडे दिसतात ना शंभूच्याचे सगळ्या. ही रूम शंभूच्या नावाने समर्पित आहे. बरं असू द्या, झोपायचं नाही आहे. झोपायचं आहे का? हो ना. हां, मग आता आत्यावर जबाबदारी आली आहे शंभूला झोपवायची, तोपर्यंत ते वरती काम करताय, कारण हा लुडबुड करतोय मध्ये मध्ये. अ ना मग शिवनी, तुला झोपायचे आहे, तुला झोप येते बेटा, झोपाई येते पण झोपायचं नाही. केव्हाची झोपवते, झोपत नाही बदमाश. बाहेर यायचंय का? <laughs> आणि झोपायचं नाही आहे का? हो का नाही? काय झोपायचं म्हणजे? चला चला, गाई गाई करा मग, गाई गाई.
झोपायचंय ना? बाहेर यायचंय का? <laughs> आणि झोपायचं असं असं हाताने करून दाखव. झोपायचंय का? नाही. चला, झोपलो नाही आम्ही. शेवटी आईला काहीतरी मदत करूयात, नाही की नाही?
नाही झोपणार.
अगं नाही, गाणे म्हटले त्याच्यासाठी, श्री श्री जय जय सगळं लावून झालं.
आणि तू 5 मिनिटं तुझं थांबून दिला पेशन्स एवढा नाही.
नाही का, मी किती वेळ झोपवलं, काय प्रयत्न केला.
एक तास झोका देते बेटा मी.
शंभू, तू एक तासानंतर कावर झोपतोय? हो, तू बघ ही गंमत. झोपत नाही काय तो आता आमच्याकडनं? जी.
हो ती.
हत्ती म्हणतोय ग बाई. हा, इथे हत्ती दिसतंय. मी म्हटलं <laughs> मला उमजलंच नाही पहिल्यांदा, म्हटलं काय चाललंय. हत्ती म्हण, हत्ती म्हण नीट. आजी येते. सो गाईज, हे बघा डेकोरेशन कसं केलेलं आहे. आणि हे जे मुख आहे तुम्हाला तुम्ही दाखवलं, ते काजलच्या भावाने बनवलेलं आहे. नरखेडचा भाऊ आहे तिचा, तिने त्याने बनवलं आहे आणि मस्त सजवलं की नाही. ओढणीचं तिने ना साडी नेसवली. ॲक्च्युली खाली ना आम्ही ना स्टीलचा ना डबा आहे, स्टीलची कोठी असते ना, ती कोठी आहे. आणि या काय म्हणा मुखालासुद्धा पप्पांनी व्यवस्थित राहावं म्हणून मुख फार जड आहे म्हणून दोरा बिरा बांधला, इथे बांधला, इथे बांधला, खूप केलेलं आहे, खूप पिना वगैरे लावला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे फायनल लुक असा दिसतोय. हे सगळं ठेवलेलं आहे. पूजाचं पोथी, हार, केळं आणि हळदी कुंकू लावायचं आहे म्हणून हे पण हळदी कुंकूचं ठेवलं आहे. आणि हे पण हे फार सुंदर आहे बघा, हे बदक आहे. आणि तुम्हाला याच्या लालवर दाखवते म्हणजे दिसेल व्यवस्थित. मस्त बदक आहे, असं बंद होतं आणि असं उघडतं. छान आहे ना हे, मला फार आवडतं आहे. मी दरवेळेस ठेवायला लावते आईला. सो गाईज, तयारी झालेली आहे आणि आता सगळ्या जणी येतील. सगळ्यांना आमंत्रण पण देऊन दिलेलं आहे. एक गल्लीतल्या अगदीच 5-6 बायकांना बोलवायचं होतं तर थोडंसं 10 होतील त्यास मला वाटतंय, 10-12 होतील, कारण मीच बोलवलेलं आमंत्रण मी द्यायला गेली होती. पण चलो ठीक आहे, पण आमच्या गल्लीतल्या सगळ्यांना आमंत्रण देऊन दिलं आहे. मग आता आता येतील बायका.
अजून
Bye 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 bye.
चला.
आम्ही शंभू झोपला आता नेमका म्हणून, नाही तो आला असता.
नेमकं आता झोपला.
पतंग कुठे भेटल्या ग एवढ्या छोट्या?
खूप गोंधळ झालेला. काय विकत आणला होत्या मागच्या
पतंग
मागच्या वर्षी घेतली का?
वर्षी.
हो का? नाही, म्हणजे
त्या
हो हो,
जळगावलाच भेटल्या.
हो मी
जळगावलाच पतंगचं दुकान आहे ना.
हो मला आठवत नाही त्या.
मला वाटलं जळगावला भेटत नाही, मी चंद्रपूरवरून आणल्या.
नाही नाही, मोठं दुकान आहे पतंगचं, आम्ही तिथून आणलं ना.
नाही, एक सेपरेट दुकान आहे पतंगचं.
हो का?
याला पहा म्हटलं गाडी.
शंभूचं बोरनान केलं होतं ना.
उंदीर पळाला, त्याला लागून गेला, नमस्कार करायला गेला होता.
हा.
जय बाप्पा.
अगं त्याला काय वाटलं खाली काहीतरी आहे.
नाही, त्याला वाटलं काही आहे तिथे, मी डोकं ठेवायला जातो.
तो थांबणारच नाही एक मिनिट पण.
बसणार नाही ते एक मिनिट.
आज अर्जुन का निरीक्षण करणं चाललंय अर्जुन.
थांबतच नाही.
सगळ्या झाल्या, तुलाच द्यायचे आई, म्हणून म्हटलं तुला बोलवायला आले. शंभूराणी उठली.
हो ना, मी पाणी प्यायला ठसका लागून गेला मला.
सगळे येऊन गेले आपल्या घरी. तू त्या हाताला.
तेव्हा झोपला होता तो. आम्ही आत्ता झोपेतून उठलो. तुझे सगळे फ्रेंड्स आले बंबू.
हा, नेमका झोपाटू.
हा हो, आधी आईला मग शंभूला.
हो, टिटीने लावली आईने, टिटीने लावली बघ लावायला लावते ना.
लावा लावा लावा.
हो लावते, थांब जरा.
<laughs> मागच्या वर्षी शंभू किती छोटू होता.
5
छोटा होता.
5-6 महिन्याचा होता, 6 महिन्याचा.
मी आता मोठू झाला म्हणा, मी आता मोठू झाला, मी आता टिटी लावते ना आजी.
हा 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 हा.
काय लावलं रे भाऊ?
आईला काय देते बघ आता आजी. आजी काय देते बघ, बघ दे ग आजी.
इथे बच आजी बच.
हम्म.
असं घ्या, गजरा घ्या. तू लावतो का?
हम्म.
बदला आहे गजरा.
हम्म.
चला नमस्कार करा आजीला.
चल करतो करतो.
शंभू जय जय कर आजीला. चल.
जय नाही, नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
जय म्हटलं की तो हात जोडतो फक्त. भाऊ नमस्कार कर ना. हे बघ आई करते, हे बघ आई करते असं असं.
हे बघ आई, आजीला.
तू पण करून घे, पक्कन करून घे भाऊ.
चलो बाई बोंबो शाना बोल मोठा
हो गुड बॉय शंभू.
हा चल.
मोठा हो मोठा हो
तो अभि पण सारखा जय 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 चाललं होतं त्याचं.
<laughs> तुझे सगळे फ्रेंड्स आले होते आज.
हो, सगळे आले होते.
तू झोपून गेला तोपर्यंत.
त्याने ताई चालली होती, त्याने ताई चालली होती त्याने. हो,
हा खुर्ची बसतो का? बचा बचा बचा. टोनाला टुंटू लावायचंय, टुंटू टोनाला लावायचंय.
आणि चांगला शर्ट घेऊन आली.
आत्याला पण लावायचं आहे म्हणे.
आत्याला लावायचं थोडं लावून जाऊ.
आत्याला थोडा वेळ नाही लावून दे ना, आत्याला थोडा वेळाने लावून दे.
हा पहिले यांचं होऊन जाऊ दे.
हा, ते दे दे टोपी आणि ते.
देऊ का? हा मी म्हटलं
सो गाईज आता आहे ना सगळ्या बायका झालं म्हणजे सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे देऊन आणि आता स्वयंपाक करतो. ॲक्च्युली आज दोघींचे उपवास आहे म्हणून. आणि घड्याळात वाजले 8:15 आणि अजून स्वयंपाक रेडी नाही. भाजी पोळी वरण भात पण असतो आज. आणि आज उद्यापन केलं आहे त्याच्यामुळे आई म्हणे थोडंसं शिरा पण कर, नैवेद्य दाखवायचा असतो ना महालक्ष्मीला.
या दर गुरुवारीच होतोय सध्या.
दर गुरुवारी शिरा होतोय, चारही गुरुवारी ह्याच्यामध्ये. पण आज कांदा कणकेचा म्हणा किंवा रव्याचा म्हणा कशाचा तरी करायचा, पण शिरा करायचा आहे. आणि मग आता भाजी मग म्हटलं मी करते. काजल इथे कणिक भिजवली काजलने, काजल पोळ्या वरण भात सुद्धा लावून झालेला आहे. भात रेडी आहे. वरणाला फोडणी वगैरे द्यावी लागेल किंवा साधं वरण जरी करायचं म्हटलं तरी त्याला गूळ वगैरे टाकून, हिंग गूळ टाकून ते करावं लागेल जरा. तर तेवढा एक आहे. आणि आज भाजी करायची आहे, मसाल्याची भाजी बनवतो आहे. कशाची भाजी आहे? ढेमसाची आहे. ढेमसं ते एक बरं आहे की सगळ्या भाज्या आपण खातो म्हणून. आता ढेमसं नाव ऐकलं तरी पण बरेच लोक खात नाही. बरं असू दे. आज ढेमसाची भाजी बनवली जाते. जी भाजी मी बनवते, काजल पोळ्या इकडे करते, तिला मी शेकू लागते. फास्ट करायचं आता 8:15 झाले.
थोडे जरा
कधीच पप्पा म्हणत नाही की केव्हा मिळेल वगैरे. पप्पा ॲक्च्युली जेव्हा देतात ना आपण तेव्हा खातात, पण आज स्वतःहून म्हणाले केव्हा स्वयंपाक होईल, म्हणजे कदाचित त्यांना भूक लागलेली असेल. असू दे, पटापट करू, अर्धा तासात होऊन जाईल. सो गाईज सगळा स्वयंपाक रेडी झाला आहे. नैवेद्याचं सुद्धा वाढून ठेवलेलं आहे. ब्लर का बरं झालं? झालं क्लिअर. पोळी वरण भात तूप वाढलाय, भाजी वाढली आहे, शिरा पण वाढला आहे. सो नैवेद्याचं रेडी झालं आहे. इथे भात आहे, भात रेडी झाला आहे आणि भाजी पण रेडी झाली आहे. जी बोलली ना मी मसाल्याची ढेमसाची भाजी बनवली म्हटलं मी.
कमी नको पडायला
सो ही मसाल्याची बनवली ढेमसाची भाजी.
हा ते वर.
अजून कशाचीच चव घेतलेली नाही आहे, कारण नैवेद्य दाखवला गेलेला नाही आहे. सो ही भाजी झाली. का बरं कुकर लागत नाही आहे? लागून गेला, बरोबर लागला. आणि आता तुम्हाला दाखवून देते एकदा, शिरा दाखवून देते. शिरा पण झाला आहे. का बरं ब्लर जात आहे आज? हां, शिरा झालेला आहे, तोही मी बनवला आहे. आणि शंभूचंच चाललं आहे तिथे आऊ खाणं, म्हणजे त्याचं जेवण चालू झालेलं आहे.
मागच्या वेळेस आम्ही साखर पण काढून काढलं.
आई आई झालं नाही, नैवेद्य दाखवून दे ना बाई.
हो, चला चला चला.
घ्या चला पटापट, भूक लागली आता. घ्या नैवेद्य दाखवा, पाणी घेऊन जा. आई नैवेद्य दाखवलं की लगेच बसू आता. मी एक्सायटेड आहे शिऱ्यासाठी आणि भाजीसाठी पण मी एक्सायटेड, कारण मला आवडते शिरा, जास्त आवडतो मला. सो गाईज, जेवायला बसलेलो आहोत. 1, 2, 3. या तुम्ही पण जेवायला. सो गाईज, आमचं ना जेवण वगैरे झाले आणि सगळ्यात शेवटी लास्टला म्हटलं मी ठेवलेलं होतं माझ्यासाठी. म्हटलं मी तो हा शिरा जो असतो, मला आवडणारा शिरा, तो सगळ्यात लास्टला खायचा, कारण सगळ्यात मस्त ना शेवटचा घास जो असतो तसं गोड वाटला पाहिजे. त्याच्यामुळे मी जेवताना कधीच शिरा खात नाही, जेवणानंतरच. सो गाईज, आजचा व्हिडिओ मात्र माझा मी इथेच थांबवते आहे. आणि आज थांबणार का मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचा आज आईने सगळ्यांना बायकांना बोलवलं होतं, हळदी कुंकाचा कार्यक्रम केला आजचा.
आईची गंमत सांगेल तुम्हाला एक.
उद्यापन केलं आज गुरुवाराचं, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवाराचं आज उद्यापन केलं, चौथा गुरुवार होता ना.
उद्या सुद्धा म्हणजे पुढच्या गुरुवारी सुद्धा करू शकता, अमावस्या जरी असली तरी करता येऊ शकतं, असं आहे.
करू शकतो.
त्यामुळे चला आता आपण आत्या म्हणायच्या, आत्या. अरे अजून नाही बोलत <laughs> तर नेहमी आता असंच करायला लागला. सो गाईज, आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवत आहोत. गुड नाईट तुम्हाला सगळ्यांना. आजचा व्हिडिओ तुम्हाला आमचा कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching. अच्छा आजी, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे. हा असं.